हॅलो, आज होता मंगळवारचा बाजार म्हणून भाज्या घेऊन आली होती. खूप म्हणजे आता थंडीमध्ये एवढ्या स्वस्त भाज्या होतात ना की खरंच एवढं स्वस्त बघून बोलतात ना आपलं दिल गार्डन गार्डन होतं. कोथिंबीर 10 रुपयाची एवढी मोठी गट्टी मिळाली. गाजर, मेन गाजर आणायला गेली होती मी. खूप दिवस झाले मी बनवलंच नव्हतं गाजरचा हलवा, पण आज दूधच आणलं नाही, मग ते गाजरचा हलवा तसाच राहिला. मग केळी घेतली होती. अशा भरपूर भाज्या घेतल्या होत्या, कारण की आठवड्याभरच्या तर घेऊनच ठेवलेल्या मी. त्याच्यामध्ये बोललो कोथिंबीर जास्त होती म्हणून बोललो कोथिंबीर वडी बनवूया आज जेवणामध्ये, कारण की कोथिंबीर स्वस्त झाली का माझं ते बनतंच. म्हणजे बोलतात ना आता किती वेळा बनेल काय माहीत. जसं अळूवडी आवडते मला तशी कोथिंबीर वडी पण आवडते. मग ते आणि इझी वाटतं, पटकन बनवता पण येतं आणि खायला पण जरा बरं वाटतं. मग इथे मी स्वच्छ धुवून घेतली कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतली, आणखी व्हिडिओ खूप लाँग होऊन जातं. मग इथे मी आपले मसाले टाकले, तेच आपले बेसिक घरातले असतात तेच, हळद, मीठ, तिखट, गरम मसाला थोडा टाकला आणि मी ते थोडंसं आपलं तांदळाचं पीठ टाकलं आणि थोडंसं कुरकुरीत होण्यासाठी. आणि आज आलं नव्हतं माझ्याकडे म्हणून मी ते आपले जिंजर गार्लिक पेस्ट असते एवढीची ती थोडी टाकली, कारण दुसरं तर मी हिरव्या मिरच्या आणि मिरच्या आणि लसूणची पेस्ट बनवलेलीच, पण अद्रक नव्हतं म्हणून मी ते आलं लसूणची पेस्ट टाकली एव्हरेस्टची. आणि थोडं थोडं मग मी बेसन घेत होती जेणेकरून मला समजेल थिकनेस. नाही तर असं होतं जास्त पण बेसन बेसन असलं ना त्याच्यामध्ये का मग ते चांगलं नाही वाटत, म्हणून मी थोडं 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 असं बेसन टाकत होते आणि व्यवस्थित त्याला असं मळून घेत होते. म्हणजे जास्त पाणी पण नको त्याच्यामध्ये टाकायला. मी पाणी तर जास्त नाहीच टाकायला लावत, त्यातच जेवढं पाणी असतं तेच करून घ्यायचं थोडं थोडं. त्या साईडला मी थोडंसं टोप पण ठेवलं, कारण की ना माझ्याकडे ना स्टीमर नाही आहे व्यवस्थित, जेणेकरून मी ते स्टीम करायला होईल. बोलतात ना मला घ्यायचं आहे ते, मग मला ह्याच्यातून हे जाळी ठेवलंच होत नव्हतं, वाफ त्याच्यातून खूप बाहेर जाते, खूप त्रास दिला मला आज त्यांनी. मी ते कढईमध्ये ठेवलं असतं ना, जे मी नेहमी ठेवते तर परवडलं असतं, पण मी असं ठेवलं. मी दोनदा तीनदा रिपीट अँड रिपीट ते चेंज केल्यानंतर दिसेल मी दुसऱ्या परत कढईमध्ये ते स्टीम करायला ठेवलं. मी ते असे असं प्लेटमध्ये ते स्क्वेअर आपलं पूर्ण पसरून असे कट करतात ना स्क्वेअर, तसं पण झालं असतं, पण मला स्क्वेअरपेक्षा जे ते सर्कल आपल्या आळूवडी कशी म्हणते तसं कट करून ठेवायला ना, करून फ्राय करायला आवडतात. आणि मी शॅलो फ्राय नाही करत, खूप डीप फ्राय करते, म्हणजे जेणेकरून ती कुरकुरीत होते. तर ते आणि जास्त काही बनवलं नाही, फक्त ते थोडंच बनलं. असं वाटलं भरपूर बनेल, पण जास्त पण नाहीच बनलं. ते म्हटलं मी रिस्क नाही घेत, कारण की कोथिंबीर पण मी एकच आणली होती. म्हटलं मला परत जेवणामध्ये वापरायला लागेल म्हणून मी थोडी बनवली आणि थोडी कोथिंबीर ठेवली, कारण की मला मॉर्निंगला पण लागणार आता भाज्यांमध्ये वगैरे टाकायला. आणि मेन म्हणजे सफेद तीळ, सफेद तीळशिवाय मी ना अळूवडी बनवत ना कोथिंबीर वडी बनवत, मला सफेद तीळ लागतातच लागतात, त्याच्याशिवाय मी बनवतच नाही. मग नंतर मग ते आपलं करून वाफायला ठेवले होते. त्याच्यानंतर म्हटलं जी भाजी काय बनवायची, कारण की मंगळवार म्हटल्यानंतर वांगं हे आणलं होतं एक, कारण की हे कसं वांगं असतं ना, ताजं ताजंच बनवलं ना का चांगलं वाटतं. तो एकदम मग थोडंसं असं नरम होतं ना, मग ती जी भाजीची मज्जा असते ना ती निघून जाते. म्हणून काही काही भाज्या अशा असतात, आणा लगेच बनवून घ्या. भरपूर 2-3 गोष्टी माझ्या 2 भाज्या आहेत त्या मी एकदम आणलेल्या फ्रेश असते ना तरच लगेच बनवून टाकते. मग ते नरम होतात ना, मला ते बनवायची इच्छा होत नाही. जेवढं आहे तेवढं फ्रेश. इथे मी 3 कट मारले जेणेकरून कळतं पण आतमध्ये किडा वगैरे आहे की नाही. आणि त्यात मी ना 3 असे लसूणच्या पाकळ्या टाकल्या. मुळात मी ते पेस्ट बनवलेच लसूण आणि मिरचीची, म्हटलं तरी पण असं ते मला आवडतं त्यात टाकायला. भरपूर जण तसे करत असतील कदाचित, म्हणून मी ते 3 टाकले. आणि इकडे म्हटलं की तोपर्यंत पीठ मळून घेते. <clears throat> पीठ मळता ते होतं आता म्हणजे कसं पीठ मोजून ठेवतं, मग ते कसं पीठ एकदम सॉफ्ट होतं, जास्त त्याच्यावर असं जोर द्यायची जरूरत नाही. मी असं काय एवढं हे करत नाही, आपलं पटकन पटकन पाणी टाकून मळून घेते आणि साईडला ठेवते, जेणेकरून की थोडंसं ते पीठ मुरतं व्यवस्थित पाण्यामध्ये, पाण्यामध्ये असं काहीतरी ते. माझी मुलगी पण मम्मीकडे गेले, नवरा पण गेला आहे, म्हणून मग एकटीच आहे मी. तसं म्हटलं करत जाते. आज मी ते मगाशी स्वतःशीच अशी गाणं बोलता बोलता करत होते, अशी सांगत होते मी हे असं असं, पण मला नंतर स्वतःलाच वाटतं की मी काय बोलते, आवाजच व्यवस्थित येत नव्हतं. म्हटलं जाऊ दे, रेकॉर्ड व्हॉइस ओव्हर्स करते, ते पूर्ण सायलेंट करून टाकते व्हॉइस होतं ते. त्याच्यानंतर थोडंसं असं तेल टाकलं, असंच थोडंसं, जास्त मी काय जोर देत नाही बसत त्या पिठावर, थोडंसं टाकलं साईडला ठेवून देते. मग माझं काम करायचं म्हणजे हे होतं की सारखं सारखं ना मला ते आता की 3-4 वेळेला मी प्लॅटफॉर्म पुसलं असेल, माझं ते भरपूर जातं. मला असं ना त्याच्यातच असं करायला आवडत नाही. पहिलं क्लीन करणार, परत ठेव, दुसरं प्रोसेस असते माझी, परत ते करणार, परत ते पुसते, परत ते दुसरी प्रोसेस. हे आता कंटिन्युअसली माझं 3 वेळा झालं हे. त्याच्यानंतर म्हटलं वांगं तर ऑलमोस्ट झालं आहेच ते भाजून, म्हणून दोन कांदे घेतले, 2 ते चिरून घेतले, 2 कांदे छोटे छोटेच होते, एक टोमॅटो, कढीपत्ता पण धुवून साईडला ठेवलं, जेणेकरून सगळी तयारी माझी अशी ठेवते छोटी छोटी फ्रीज, कारण की ते कढीपत्ता ना धुतलं आणि टाकलं असे तडतड तडतड उठतं ना, मी खूप घाबरते त्या गोष्टींना. कुकरपासून साईडला राहते. अशी बोलतात ना जीवाची खूप भीती आहे स्वतःला माझ्या. <laughs> इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेतलं, त्याच्यामध्ये जिरा टाकला. राई संपले माझे, राई पण थोडी मी टाकते म्हणा, पण राई संपली आहे माझ्याकडे, तर उद्या मला प्रॉब्लेम होणार आहे राई नसली तर. ठीक आहे, चालतं तसं गोष्टी नसल्या तरी काय थोडं एवढं काय हे होत नाही. तर तेलामध्ये मग मी ते लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकली, त्याच्यानंतर कांदा टाकला. कांदा टाकून झाल्यानंतर कांदा टाकून थोडंसं बोलतात ना लाईट ब्राऊन होतपर्यंत तसं ठेवलं. त्याच्यानंतर मग टोमॅटो टाकून त्याला परतून घेतलं व्यवस्थित.
ऑलमोस्ट झालेलंच होतं. त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मिरची पावडर आणि गरम मसाला. माझे हे 3 मसाले सगळ्या भाज्यांमध्ये असतात, हळद, मीठ आणि गरम मसाला आहेत. माझ्या काही सर्वांच्या, तुमच्या पण घरी असू शकतो ना, असं नाही, पण मी जो एक गरम मसाला आणते ना मसाला म्हणून मी तोच वापरते. बाकी मी असं बोलतात ना, तो नसलाच तर माझा आपला मीठ मसाला नाही तर चिकन मसाला, दोन्ही कोणतेही मसाले चालतात.
इथे मसाले टाकून जरा थोडंसं मीठ मीठ पण मी तेलामध्येच टाकते. तेलामध्ये म्हणजे कांद्या टोमॅटोमध्येच. मला तर ना ते अंदाजा होतं, असं कमी तर होतं, असं नाही की बरोबरच होतं, कमी पण होतं थोडंसं, पण जास्त नाही होत. म्हणजे मला तो असा अंदाज आहे की मी कांदा टोमॅटोमध्येच मीठ टाकते आणि परत मी मीठ टाकत नाही. असं टेस्ट करून मला ते आवडतच नाही परत टेस्ट करणं. जेवतानाच मग थोडंसं काय ते कमी असलं तर वाट ठीक आहे, मी वरून मीठ घेत नाही. माझ्या मिस्टरांना लागतं सवय, त्यांना मीठ जास्त खायची, कारण की माझ्या सासूबाईंचं थोडंसं मिठाचं प्रमाण <laughs> जास्तच आहे. मग त्यांना मीठ खाण्याची जरा जास्त सवय, मग ते टाकून घेतात वरून. पण किती वेळा सांगितलं की असं मीठ वरून घेणं चांगलं नाही आहे, आता तर जरा टाकत जा मीठ तू, पण मला ओके वाटतं मीठ, म्हणून मी जास्त खार नाही खाऊ शकत जेवण झालेलं. मी कमी असलेलं मीठ जेवू शकते, पण जास्त मीठ असलेलं मला जेवण ते मग जात नाही. म्हटलं की जास्त मीठ पण चांगलं नाही आहे शरीरासाठी. किती वेळा मी सांगितलं, वरून टाकणं म्हणजे ते एक विष बनतं, पण ऐकतंय कोण आपलं. <laughs> खावा, मला काय. ऑलमोस्ट मग इथे माझी भाजी झाली आहे ऑलमोस्ट रेडी. मी ऑलमोस्ट काय झालीच. त्याच्यानंतर मग मी चपात्या बनवायला घेतल्या, कारण की तरी पण 9:30 का 10 वाजायला आले होते. पाय पण एवढे दुखायला लागलेले ना माझे. मला ह्या 30 वयामध्येच ही परिस्थिती आहे, काय म्हणायचं. जास्त वेळ उभं राहायला होतच नाही. मी तरी पण थोडं थोडं मध्ये ब्रेक घेते मी, असं नाही की मी कंटिन्यू राहते, कारण की मला ते खूप पाय दुखतात माझे. आणि म्हटलं की आज, आणि आज काय आमचं काय एवढं हे नाही, माझ्या मिस्टरांना कसं काय चपाती भाजी पण पाहिजे, डाळ भात पण पाहिजे, असं काही नसतं. चपाती भाजी बनवलं तरी चालेल या डाळ भात भाजी बनवलं तरी चालते, एकच. पण मला कधी कधी असं वाटतं दोन्ही खावं, म्हणून मी डाळ भात चपाती भाजी पण बनवते. पण आज काय, आज फक्त चपाती भाजी आणि कोथिंबीर वडी बनवले आणि ताक असला तर, कारण की सर्दीचा प्रॉब्लेम आहे म्हणून मी ताक कमी केले, नाही तर मला ताक खूप आवडतं. म्हणजे बोललं ना, ताकशिवाय माझं जेवण इनकम्प्लीट राहतं. पण सर्दीचा प्रॉब्लेम एवढा आहे मला, ते तर तुम्ही ना माझ्या नेहमीच बहुतेक व्हिडिओमध्ये ऐकलं असेल, सर्दी झाले सर्दी झाले. आणि थंडी पडल्यानंतर तर सर्दी हा प्रकार चालूच राहतो माझ्या आयुष्यात. खूप असं मी प्रयत्न केले की काय असेल सर्दीवर इलाज, पण नाही होत. काय माहीत, थोडं थंडी पडली जास्त की मला जागरण माझं होतंच.
इथे मी चपात्या लाटून घेतल्या पटकन, कारण की जर मुलगी माझी आली असती तर तिलाच घ्यायला लागलं असतं. तिची पण तब्येत ठीक नाही आहे. तिला पण सर्दी खोकला झाला का खूप ताप येतो, डोकं एकदम गरम होतं, पण ऐकत नाही ती पण. लहान मुलं कोणाचं ऐकतात का? असं आईस्क्रीम त्यांना रात्री रात्री खायची असते, ज्यूस पियाचं असतं, स्प्राईट वगैरे दिसलं का तिला पाहिजे असतं. मग तर काय तिला ताप येतं, त्याच्यानंतर मग ते असेच 2-3 दिवस तर माझे असेच जातात. मग त्याच्यामध्ये इथे माझ्या चपात्या पण बनवून झाल्या होत्या. कोथिंबीर वड्या पण मी बोलले ना मगाशी की 2-3 भांड्यांमध्ये मी ते ट्रान्सफर केलं, कारण की ते व्यवस्थित स्टीम झालंच नाही. त्याच्यानंतर मी भरपूर काय काय केलं काय सांगू, कारण की त्याच्यानंतर मी कट पण करत होती ना, त्या तुटत होत्या. मी पहिल्या फ्रीजमध्ये ठेवल्या, तरी पण असं गरमच होता ना, भरपूर वेळ थंड व्हायला लागलं त्यांना, तरी पण ते होतच नव्हतं कट, असेच तुटत होते एकदम. मग मी वरती फ्रीझरमध्ये ठेवल्या, तेव्हा थोडं थंड झाल्यानंतर त्या व्यवस्थित कट झाला, तरी पण त्यांचा चुराचुराच झाला. म्हणजे असं बोलू शकता की मी पहिल्यांदा फेल झाली आणि पहिल्यांदाच व्हिडिओमध्ये घेते मी, बनवते आणि पहिल्यांदाच फेल झाली. नाही तर कोथिंबीर वड्या माझ्याकडून एवढ्या छान बनतात, पण आज काय माहीत काय झालं, नंतर भरपूर तुटल्या. मी असं फ्रीझरमध्ये पण ठेव, असं करतात कधी कधी की गरम असल्यामुळे कधी होत नाहीत त्या, मग मी फ्रीझरमध्ये ठेवल्या, ज्याने थोडंसं ते कडक होऊन कट होतील माझ्याकडून व्यवस्थित. पण ते पूर्ण चुराचुराच झाला ना. पहिला तरी व्यवस्थित निघाल्या, पण नंतरचे जे निघाले ना सेकंड टाईम पूर्ण चुराचुरा. मग मी तो चुराचुरा मीच खाऊन घेतला आणि ज्या अख्ख्या अख्ख्या होत्या त्या मिस्टरांना ठेवल्या. जेवढ्या झाल्या तेवढ्या केल्या आणि साईडला झाली, जाऊन सरळ बसली, कारण की एवढी थकली होती ना मी. माझी मुलगी पण यायची वेळ झाली होती.
बघी दीदी, तापू आला, तापू आला माझ्या पोळीला.
टीचर बोलली.
हां बोलल्या, काय बोलल्या टीचर?
तुला युनिफॉर्म नको घालू.
मग उद्या युनिफॉर्म नाही, उद्या वेनसडे आहे ना, मग युनिफॉर्म कसं घालणार?
आज फ्रॉक घालणार.
वेनसडे म्हणून टीचर बोलल्या ना उद्या युनिफॉर्म नाही घालायची.
मम्मा, आज तुला फ्रॉक घालायचे.
कोणता फ्रॉक घालायचा?
टीचरने बोलली उद्या फ्रॉक घाल.
टीचर का तुला बोलले अशा अचानक?
टीचर बोलली आज वेनसडे आहे.
हे मी आता बोलली वेनसडे उद्या म्हणून फ्रॉक घालायची, युनिफॉर्म नाही.
पकवते विनाकारण काही पण.
मम्मा, दाखव.
काय दाखवू?
हे.
इथे भरत येऊन भरतने जेवायला घेतलं. 11:30 तर वाजलेच यांना ना. म्हणजे असं किती प्रयत्न केलं ना की लवकर आवरून लवकर झोपावं, होतच नाही, कारण की ह्याचं टाईमच यायचं ते, मग काय करणार. आज मग शेवटी झालं, मी गेली फेस वॉश केलं आणि नाईट क्रीम असते माझी ती एक मी लावली लोटसची, बस ते केलं. आणि असं झालं की कधी जाते आणि झोपते मी पण, मला अजून एडिटिंग करायचं होतं, त्याच्यामुळे 12:30 तर रोजचेच आहेत. एडिटिंग करायला पण मला शांतता लागते, कारण की आवाज मुलगी माझी आता किती वेळा ती पहिला आवाज मम्मा मम्मा बाहेरून मला किती वेळा तिने आवाज दिला असेल. परत मी ते कट करून परत त्या दोघांना ओरडा देऊन बाहेर बसवलं. भरतला बोलली की जरा बाई तिला पकड ना थोडंसं, थोडं टाईम मला व्हॉइस ओव्हर करू दे ना, मला आवाज येत नाही पाहिजे. त्यात मी एक तर सुचवणं असं बोलणं, एक एक शब्द किती हे असतात. शेवटी त्या दोघांनी ऐकलं, माझं अर्धा तास त्याच्यामध्येच गेला. म्हणजे बोलताना मला 1 वाजला झोपण्यासाठी. <sighs> बस झालं इथे. Bye bye, good night, take care.